नमस्कार, ayurveda for all मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते. तर अशा प्रकारे ह्या चार गोष्टी वारंवार ऍसिडिटी होण्याला कारणीभूत अशा ठरत असतात. तर तर यावर मग काय करायला हवे? जर व्यक्ती पित्त प्रकृतीचा आहे आणि त्याला वारंवार जर असा त्रास होत असेल तर त्यांनी त्याच्या आहार विहारामध्ये काय बदल करायला हवे हे बघूया. याचा अर्थ वातप्रधान आणि कफप्रधान व्यक्तीला ऍसिडिटीचा त्रास होत नाही असा नाही. या व्यक्तींनी देखील त्यांच्या आहार आणि विहारामध्ये जर पित्तकारक गोष्टींचा समावेश केला तर त्यांना सुद्धा ऍसिडिटीचा त्रास हा होतोच. त्यामुळे ज्यांना ऍसिडिटीचा त्रास आहे त्यांनी काही गोष्टींमध्ये बदल करणे आवश्यक आहे. ह्या गोष्टी कोणत्या आहेत ते बघूया. सर्वप्रथम आपण प्रकृतीविषयी बोलूया. म्हणजे ज्या व्यक्तींची पित्तप्रधान प्रकृती आहे अशा व्यक्तींनी काय करावे, किंवा प्रकृती दुसरी देखील असेल, वातप्रधान किंवा कफप्रधान जरी असेल तरी देखील त्यांना जर ऍसिडिटीचा वारंवार त्रास होत असेल तर अशा व्यक्तींनी दर दोन तासांनी काहीतरी खाणे आवश्यक आहे. दर दोन तासांनी काहीतरी खायचे म्हणजे उगाचच काहीतरी खायचे असे नाही. यामध्ये सुद्धा फल आहार, दूध किंवा ड्रायफ्रूट्स यांचा समावेश असायला हवा. ज्यांना उठल्या उठल्या ऍसिडिटीचा त्रास होतो अशांनी सकाळी उठल्यावर दूध आपल्या आहारामध्ये घ्यावे. अशा व्यक्तींना नाश्ता घेणेही आवश्यक आहे. बऱ्याच वेळेला कफप्रधान प्रकृती डायरेक्ट दहा अकरा वाजता जेवण करू शकते, परंतु पित्त प्रकृती ज्यांना लवकर भूक लागते अशांनी त्यांचा जो नाश्ता आहे किंवा सकाळचे जेवण आहे हे सकाळी नऊ साडेनऊच्या दरम्यान करायला हरकत नाही. यामध्ये जो काही आहार असतो आपला वरण भात भाजी पोळीचा तो संपूर्ण आहार देखील आपण यामध्ये घेऊ शकतो किंवा नाश्ता देखील आपण घेऊ शकतो, ज्यामध्ये उपमा, पराठे असा ठोस प्रकारचा आहार असायला हवा, ज्यामुळे पोटातील जे पाचक पित्त आहे हे कमी व्हायला मदत होईल. ज्यांना ऍसिडिटीचा त्रास होतो अशांनी पुन्हा दीड वाजता जेवण करावे, ज्यामध्ये वरण भात भाजी पोळी घेऊ शकतो, भाजी पोळी देखील घेऊ शकतो, ताक, सॅलड याचा देखील समावेश आपल्या आहारामध्ये ते करू शकतात. चार ते पाचच्या दरम्यान जर परत भूक लागत असते आणि त्यावेळेला परत ऍसिडिटी होत असेल तर अशा वेळेला त्या व्यक्तींनी फलाहार घ्यावा. त्यामध्ये विविध फळांचा समावेश असावा किंवा फळांचा रस देखील आपण यामध्ये घेऊ शकतो, परंतु फळांच्या रसामध्ये दूध टाकून मिल्कशेक मात्र घेऊ नये. मिल्कशेक हे विरुद्ध अन्नामध्ये मोडते.
आणि त्यामुळे ऍसिडिटीचा त्रास हा जास्त वाढलेला आढळेल. पुन्हा एखाद्या दोन तासानंतर अशा व्यक्तींनी ज्यांना यांची ऍसिडिटी वारंवार वाढते अशा व्यक्तींनी थोडेफार लाह्या, मुरमुरे असे खाण्यास काहीच हरकत नाही. लाह्या, मुरमुरे, मखाणे यांनी ऍसिडिटी कमी व्हायला मदत होते. तसेच मनुका देखील वारंवार जर आपण घेतल्या तर आपल्या जी ऍसिडिटी आहे ही कमी व्हायला मदत होते. त्यानंतर सायंकाळचे सात ते आठच्या दरम्यान अशा व्यक्तींनी संपूर्ण आपला आहार जो आहे हा घ्यायचा आहे. जेवणामध्ये सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला गाईचे तूप जर घेतले तर शरीरातील जे काही पित्त वाढलेले आहे हे कमी व्हायला मदत होते. जर पित्तप्रधान प्रकृती असेल आणि अशा व्यक्तींना ऍसिडिटीचा झोपताना देखील जर त्रास होत असेल तर अशा व्यक्तींनी झोपताना गाईचे दूध थोडे कोमट करून नॉर्मल टेम्परेचरला आणून घेण्यास काहीच हरकत नाही. आहारामध्ये बरेच पदार्थ असे आहेत की जे खाल्ल्याने व्यक्तीची ऍसिडिटी ही वाढत असते. मग असे कोणते पदार्थ आहेत की ज्यामुळे ऍसिडिटी वाढते आणि ते आपण खाण्याचे टाळायला हवे हे बघूया. त्यामध्ये सर्वप्रथम येते आंबट पदार्थ. आपल्या शरीरासाठी सगळ्याच रस हे आवश्यक असतात, ज्याच्यामध्ये मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय हे सहाही रस आपल्या शरीराला आवश्यक असतात. म्हणजे गोड, आंबट, खारट, तिखट, तुरट हे जे रस आहेत हे आपल्या शरीरासाठी आवश्यक असतात. परंतु जेव्हा आपण आंबट पदार्थ वारंवार खात असतो त्यावेळेला ऍसिडिटी ही वाढलेली आढळते, ज्यामध्ये दही, लोणचे किंवा आंबवून केलेले पदार्थ जे इडली, डोसा, उत्तप्पा, ढोकळा, जिलेबी असे आंबवून केलेले पदार्थ आहे हे देखील आम्ल पदार्थामध्येच म्हणजेच आंबट पदार्थामध्ये येतात. यांचा समावेश आपल्या आहारामध्ये करू नये. तिखट आणि मसालेदार पदार्थ देखील जास्त खाल्ल्याने ऍसिडिटी ही वाढत असते, त्यामुळे हे पदार्थ देखील आवश्यक तेवढेच आपल्या आहारामध्ये घ्यावे. पचायला जड पदार्थ वारंवार घेतल्याने देखील आपल्या पचन संस्थेवर जे आहे हे भार येत असतो आणि त्यामुळे आपला जो पाचक अग्नी आहे हा बिघडतो. त्यामुळे पचायला जड पदार्थ देखील वारंवार आपल्या आहारामध्ये घ्यायला नको. विरुद्ध अन्न म्हणजे दोन भिन्न गुण असलेले अन्नपदार्थ एकत्रित खाणे म्हणजे विरुद्धान्न होय. जसे फळ आणि दूध एकत्र खाणे, जसे मिल्कशेक, फ्रूट सॅलेड किंवा केळीचे शिकरण आहे, किंवा मासे आणि दही किंवा नॉनव्हेज आणि दही एकत्र खाणे, हे विरुद्ध गुणांचे अन्नपदार्थ आहेत. यांना एकत्रित खाणे म्हणजे विरुद्धान्न आहे. हे जर आपण नियमित आपल्या आहारामध्ये घेत राहिलो विरुद्ध पदार्थ तर आपल्या शरीरातील पित्त जे आहे, पाचक पित्त हे बिघडते आणि त्यामुळे आपल्याला पित्ताचे आजार होतात, ज्यामध्ये ऍसिडिटीचा देखील समावेश होतो. विरुद्धान्न काय आहे, त्यामध्ये कोणत्या कोणत्या पदार्थांचा समावेश होतो याविषयीचा संपूर्ण एक वेगळा व्हिडिओ आहे, तो तुम्ही नक्कीच बघून घ्या. कारण हे जर आपल्याला माहिती पडले की विरुद्धान्न कोणते आहे तर हे आपण आपल्या आहारातून वर्ज्य नक्कीच करू शकू.
आंबट ताक, आंबट कांजी, शिळे अन्न जर वारंवार घेत असेल तरीसुद्धा आपल्या शरीरातील पाचक पित्त बिघडते आणि असे वारंवार केल्यास आपल्याला ऍसिडिटी ही वारंवार होत असते. त्यामुळे अशा पदार्थांचा समावेश देखील आपल्या आहारामध्ये करू नये. भाजलेले धान्य, खरवस, नाचणी हे जर अधिक प्रमाणात घेतले तरी देखील आपले पाचक पित्त हे बिघडते आणि आपण ऍसिडिटी आपल्याला होते. त्यामुळे हे पदार्थ खाण्याचे देखील टाळावे. धूम्रपान, मद्यपान जर जास्त प्रमाणात करत असाल त्यामुळे देखील आपल्याला ऍसिडिटी झालेली आढळते. प्रकारे आपण आहारामध्ये देखील बदल घडवून आणू शकतो. म्हणजे ज्या कारणांनी ऍसिडिटी वाढते ते आहार घेण्याचे जर टाळले तर आपल्याला वारंवार होणारा जो आम्लपित्ताचा त्रास आहे हा कमी करता येईल. आता बघूया की आपल्या दिनचर्येमध्ये म्हणजे विहारामध्ये आपण काय बदल करायला हवा की ज्यामुळे आपल्या शरीरातील ऍसिडिटी ही वारंवार होणार नाही. आपल्या शरीराचे जे नॅचरल वेग असतात म्हणजे भूक लागणे, तहान लागणे, अश्रू किंवा मल, मूत्र, खोकला येणे, शिंका येणे, पाद येणे, हे जे काही नॅचरल वेग आहेत यांना जर जबरदस्तीने थांबवून ठेवले तर व्यक्ती बऱ्याच आजारांना बळी पडत असतो. त्यामध्ये पित्ताचे आजार देखील आहे, त्यापैकीच एक आम्लपित्त देखील आहे. जर आपल्याला वारंवार भूक, तहान ही थांबवून ठेवावी लागत असेल किंवा मल आणि मूत्राचे वेग जर थांबवून ठेवावे असेल लागत असेल तर आपले पाचक अग्नी देखील डिस्टर्ब होतो आणि त्यामुळे ऍसिडिटीचा त्रास हा झालेला आढळतो. त्यामुळेच पित्त प्रकृतीच्या व्यक्तींना जेव्हा भूक लागते आणि त्यांनी जर त्याला थांबवून ठेवले तर त्यांचे ऍसिडिटी वाढते आणि डोकेदुखी, चक्कर येणे, मळमळ ही लक्षणे त्यांची वाढलेली आढळतात. त्यामुळे जे काही नॅचरल वेग आहे यांना थांबवून ठेवू नये. उपवास जर वारंवार करत असाल आणि त्यामध्ये जर आपण उपवासाचे पदार्थ घेत असेल तरी देखील आपली ऍसिडिटी वाढत असते. त्यामुळे अशा व्यक्तींनी व्यक्तींनी ज्यांना ऍसिडिटीचा त्रास जास्त होतो अशा व्यक्तींनी उपवास हा करू नये. उपवास कोणी करावा, कशा प्रकारचा करावा आणि कोणत्या प्रकृतीला तो सहन होतो याविषयीचा डिटेल व्हिडिओ आहे आणि तो तुम्ही नक्कीच बघू शकाल. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तसेच कमेंटमध्ये दिलेली आहे.
जेवणानंतर लगेचच झोपल्याने आपला पाचक अग्नी हा बिघडतो आणि परिणामी आपले पित्त वाढते, यामध्ये ॲसिडिटीचा देखील समावेश आहे.
त्यामुळे जर आपल्याला वारंवार ऍसिडिटी होत असेल तर जेवणानंतर लगेच न झोप झोपता एक दीड तासाचा गॅप जाऊ द्यावा आणि नंतर दुपारचा आराम करावा. किंवा रात्रीचं जेवण आणि झोपेमध्ये साधारणतः दीड ते दोन तासाचा अंतर ठेवूनच नंतरच झोपावे. म्हणजे जर रात्री आठ वाजता आपण जेवण केले तर रात्री दहा वाजता आपण झोपायला जावे. रात्री जर खूप जास्त प्रमाणात जागरण केले तरी देखील आपल्या शरीरातील पित्त हे वाढत असतं आणि त्यामुळे ऍसिडिटीचा त्रास होतो. त्यामुळे जेवण आणि झोप यांचा वेळा देखील आपण सांभाळल्या पाहिजे. गरम पाण्यात फार वेळ बसणे किंवा खूप जास्त गरम पाण्याने स्नान केल्याने देखील आपल्या शरीरातील पित्त हे वाढत असतं. त्यामुळे देखील व्यक्तीला ऍसिडिटीचा त्रास, डोकेदुखीचा त्रास हा होऊ शकतो. त्यामुळे फार जास्त गरम पाणी न वापरता कोमट पाणीच स्नानासाठी वापरावे. जेवणानंतर लगेचच खूप जास्त पाणी प्यायल्यास देखील आपले जे पाचक पित्त आहे हे डिस्टर्ब होते आणि खाल्लेले अन्न हे योग्य प्रकारे पचत नाही. सुरुवातीला थोडे घोटभर दोन घोट पाणी प्यावे आणि एक पंधरा वीस मिनिटांनंतर आपल्याला जेवढी तहान आहे तेवढे पाणी प्यावे. भूक लागलेली नसताना जेवणे किंवा जेवणानंतर लगेचच काहीतरी खाणे, आधीचे अन्न न पचलेले असताना देखील खाणे किंवा वारंवार काहीतरी खातच राहणे, त्यामुळे देखील आपले जे काही पाचक पित्त आहे हे बिघडते आणि जे काही अन्न पोटात आहे याला देखील व्यवस्थित पचवल्या जात नाही आणि त्यानंतर लगेचच दुसरे अन्न खाल्लेले आहे याला देखील तो पचवू शकत नाही आणि त्यामुळे ऍसिडिटीचा त्रास हा होत असतो. त्यामुळे ज्या वेळेला भूक लागेल, कडकडून भूक लागेल अशा वेळीच आपला आहार हा घ्यावा. शक्यतो जेवणाच्या वेळा जर फिक्स ठेवल्या आणि त्यावेळेला जर अन्न आपण घेतले त्यावेळेला आपल्या शरीरातील जो पाचक स्राव आहे हा नॅचरली स्त्रवतो आणि त्यावेळेला जे अन्नाचे पचन होते हे योग्य प्रकारे आणि चांगले होते. आता वयाविषयी बोलूया. म्हणजे जर तरुण व्यक्ती असेल आणि त्याला ऍसिडिटी वारंवार होत असेल तर या वयात ऍसिडिटी ही वाढतच असते. त्यामुळे अशा व्यक्तींनी आपल्या दिनचर्येमध्ये चार वेळेला आहाराचा समावेश करा. मग हा चार वेळेचा आहार म्हणजे खूप जास्त प्रमाणात असावा असा नाही, तर सकाळी एखा एक नाश्ता, त्यानंतर जेवण, चार वाजता हलका नाश्ता आणि संध्याकाळचे जेवण, अशा प्रकारचा आपली ती दिनचर्या असायला हवी. यामुळेच जेव्हा वृद्ध व्यक्ती होतात त्यावेळेला त्यांची जी पाचक अग्नी आहे हा कमकुवत झालेला असतो, कमी झालेला असतो. अशा व्यक्तींनी दोन वेळेला आहार घेतला तरीसुद्धा त्यांच्या शरीरासाठी हा सफिशियंट असतो.
पुरे असतो. आता बघूया की ऋतू ऋतूमध्ये आपण बघितले की शरद ऋतूमध्ये किंवा थोड्याफार प्रमाणात उन्हाळ्यामध्ये ॲसिडिटीचा त्रास हा वाढलेला आढळतो. मग अशा वेळी ज्यांना ॲसिडिटीचा त्रास होतो अशांनी आपल्या आहार आणि विहाराकडे आवर्जून लक्ष द्यावे. अशा व्यक्तींनी ऋतू बदलण्यापूर्वीच आपल्या आहाराविहाराकडे लक्ष द्यावे. त्यामुळे वातावरणात जरी उष्णता असली, शरीरात जरी उष्णता वाढली, पित्त वाढले तरी लगेचच त्याचा परिणाम त्यांच्या शरीरावर होणार नाही. ऋतू बदलानुसार आपल्याला ॲसिडिटीचा त्रास होत असतो किंवा वारंवार ॲसिडिटीचा त्रास असतो, अशा व्यक्तींनी आपल्या जेवणाच्या, झोपण्याच्या वेळा फिक्स ठेवाव्या. ज्या पदार्थांमुळे आपल्या आपल्याला ऍसिडिटी वाढते ते पदार्थ आहारामध्ये घेऊ नयेत. आणि ज्यांना ॲसिडिटीचा त्रास होतो अशांनी सकाळच्या वेळी कोमट पाणी, अद्रक रस आणि थोडासा लिंबू पाणी घेण्यास काहीच हरकत नाही. अशा व्यक्तींनी रात्री दहा बारा मनुका रात्री भिजत ठेवायच्या आणि सकाळी उठल्यावर त्या नियमितपणे खाव्या. त्यामुळे ऋतू जरी बदलला तरी त्यांच्या शरीरातील पित्त हे वाढणार नाही. याबरोबरच खडीसाखर, दूध आणि विलायची पावडर यांचे सेवन जर रात्री झोपताना केले तर त्यांचा जो ऍसिडिटी वाढण्याचा त्रास आहे हा होणार नाही. पित्त वाढल्यास लाह्या ह्या दुधामध्ये भिजवून घेऊ शकतो किंवा लाह्या पाण्यात भिजवून रात्री ठेवल्यास आणि त्या सकाळी खाल्ल्यास अशाने देखील शरीरातील पित्त कमी व्हायला मदत होते. मुगाचे लाडू करून ठेवले आणि ज्या वेळेला त्यांना भूक लागते अशा वेळी जर एक लाडू खाल्ला तर त्यांचे जे वाढलेले पित्त आहे हे कमी व्हायला मदत होते. अशा प्रकारे ज्या व्यक्तींना वारंवार ॲसिडिटीचा त्रास होतो त्यांनी आपल्या आहार आणि विहारामध्ये बदल जर घडवून आणला तर जो त्रास होतो तो होणार नाही. ज्या वेळेला पित्त प्रमाणापेक्षा जास्त वाढतं आणि आहार विहारामध्ये बदल करून देखील कमी होत नाही अशा वेळी त्यांना ट्रीटमेंटचीच आवश्यकता असते. अशा वेळी तुम्ही आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला नक्कीच घ्यावा. आपल्याला आयुर्वेदिक कन्सल्टेशन हवी असल्यास खाली दिलेल्या नंबरवर, व्हॉट्सअप नंबरवर आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा. आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ नक्कीच दिली जाईल. आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. आपले काही प्रश्न असतील ते देखील तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. ऍसिडिटी हा एकाच व्हिडिओमध्ये संपणारा विषय नाही आहे, यामध्ये बरेच अजून काही खूप काही आपण बोलू शकतो. पित्त प्रकृती कोणती, वात प्रकृती कोणती आहे, आपण आपली प्रकृती कशी शोधावी, असे अनेक आपण यावर बोलू शकतो. हे नक्कीच मी पुढील व्हिडिओमध्ये मांडण्याचा प्रयत्न करेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्कीच मला कमेंट करून पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.